नमस्कार, माझे नाव स्वप्नील नवनाथ खांडेकर आहे. मा मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. माझा आजचा विषय आहे माझे वडील. लहान असल्यापासून आई मुलांना सांगत असते, इथे जाऊ नको बाबा मारतील, तिथे जाऊ नको बाबा मारतील, शाळेत जा नाहीतर बाबा मारतील, ते करू नको बाबा मारतील. मग मुलं सुद्धा बाबांना घाबरतात, बाबांच्या भयाने शाळेत जातात, बाबांनी मारुनी म्हणून अभ्यास करतात, बाबांच्या दहशतीखाली शिकत राहतात. हळूहळू मुलं सुद्धा बाबांकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करतात. मनामधून बाबांना काढून टाकतात आणि आईच्या चरणावरती सर्वस्व अर्पण करतात. बाबांपासून चार हात लांबच राहतात. मुलं आईचं गाणं गातात, मुलं आईवर कविता करतात. कोणतंच मुलं आपल्या बाबाला दुधावरची साय म्हणत नाही, वासराची गाय म्हणत नाही आणि लंगड्याचा पाय म्हणत नाही. बाबांसाठी मुलांकडे शब्दच नसतात. पायाला ठेस लागली तरीही मुले बापरे म्हणत नाहीत आणि साने गुरुजींनाही श्यामचा बाप दिसत नाही, श्यामचा बाप दिसत नाही. आई घरात असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं, आई घरात असली की घर कसं भरल्यासारखं वाटतं. बाबा घरात आले की मात्र स्मशान शांतता, बाबा घरात आली की मात्र स्मशान शांतता. मुलं शपथ सुद्धा आईचीच घेतात. बाबा शपथेच्या सुद्धा लायकीचा नसतो. बाबा असतो केवळ मुलांच्या नावाच्या आणि आडनावाच्या मध्ये नावापुरता. मुले विठोबाला माऊली म्हणतात, धरणीला माय म्हणतात आणि देशाला मा देशाला माता म्हणतात. बाबा मात्र धरणीतून, देशातून आणि मुलांच्या मनातून केव्हाच झालेला असतो हद्दपार. बाबा असतो कठोर, काळीज नसलेला, निर्दयी. बाबा असतो मुलांच्या स्वप्नात येणारा बागुल बुवा. बाबा म्हणजे रुपये पैसे कमवण्याचे यंत्र. तेवढं काम त्यानं केलं की त्याचं कर्तृत्व संपलं. पण असं असूनही बाबा गे मेल्यावर धडकी का भरते? गोंधळतो मुलांच्या डोळ्यातून पाऊस का येतो? मुलांना मुलांना का वाटतं पायाखालची जमीन सरकल्यासारखं? का वाटतं मुलांना आपण बेसार झालोय? का हंबरतात मुलं बाबा मेल्यावर? का घाबरतात मुलं बाबा गेल्यावर? कथा, कादंबऱ्या आणि कवितेमध्ये कधीही नसलेला हा पत्थर दिल बाबा जेव्हा प्रत्यक्षात नसलेला होतो तेव्हा का वाटतं मुलांना? डोळे मिटून जी प्रेम करते तिला प्रियसी म्हणतात. डोळे डोळे उघ उघडून जी प्रेम करते तिला मैत्री म्हणतात. डोळे वटारून जी प्रेम करते तिला बायको म्हणतात आणि स्वतःचे डोळे मिटेपर्यंत जी प्रेम करते तिला आई म्हणतात. पण डोळ्यात प्रेम न दाखवता जो प्रेम करतो त्याला बाप म्हणतात, त्याला बाप म्हणतात. तू तुझ्या खरमुड्या हाताने उष्मा कसलीच कळाली नाही, तुझ्या खरमुड्या हाताने उष्मा कसलीच कळाली नाही आणि तुझी पडद्याखालची भूमिकाही आजपर्यंत कळाली नाही, आजपर्यंत कळाली नाही. आज कळतंय, आज कळतंय तेव्हा योगा कसा घडायचा. मी उशिरा आलो की तू.
तूच कसा दार उघडायचा, तूच कसा दार उघडायचा. हे जग बघ ना तुझं वरवरीत प्रेम बघून गेलं, हे जग बघ ना तुझं वरवरीत प्रेम गर- बघून गेलं. मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचंच राहून गेलं, मी माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचंच राहून गेलं. बन्याला पडलेली भोकं आणि साबणाने वरबडली दाढी, बन्याला पडलेली भोकं आणि साबणाने वरबडली दाढी, आणि माझ्या नशिबात बरवडली गाडी, माझ्या नशिबात बरवडली गाडी. कळलंच नाही ही जिंदगी किती स्वस्त होती, कळलंच नाही ही जिंदगी किती स्वस्त होती. घामात अश्रू लपवायची तुझी आयडिया मात्र मस्त होती, घामात अश्रू लपवायची तुझी आयडिया मात्र मस्त होती. धन्यवाद.